Good morning. माझी हॅपी हाऊसमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज मी चर्चगेट निर्मला निकेतन कॉलेज येथे जात आहे, जिथे माझी रेचल आपल्याला क्रोशेटपासून बनवलेल्या सर्व वस्तू, ज्याच्यामध्ये बेबी कलेक्शन, डेकोरेटिव्ह वस्तू आणि सॉफ्ट टॉय वगैरे बनवते. सो त्याचा स्टॉल आहे आणि आम्ही तिथे जातोय. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. मी तुम्हाला रेचलने काय काय बनवलं आहे आणि तिथेही काय काय वस्तू असणार बघायला मिळणार आपल्याला, ते तुम्हाला संपूर्ण दिवसात दाखवणार आहे. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण पहा.
सो एवढं सगळं सामान आता आम्ही घेऊन चाललोय.
संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला तिथे अजून कुठले कुठले स्टॉल लागणार आहेत ते मी दाखवू शकेन. आणि त्याच्याबरोबर माझी रेचलने आतापर्यंत काय काय बनवलेलं आहे, ऑनलाईन ती ऑर्डर घेतेस. तिचं नॉटोपिया म्हणून इन्स्टावरती हे आहे, अकाउंट आहे, तुम्ही तेही फॉलो करू शकता. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर मागवली तरी आम्ही तुम्हाला ती डिलिव्हरी करू किंवा तुम्ही येऊन प्रत्यक्ष घेऊही शकता. आता आपण चर्चगेटला मी तुम्हाला ते दाखवू शकणार नाही, कारण माझ्याकडे सामान भरपूर आहे. सो आपण डायरेक्ट जाऊन निर्मला निकेतन कॉलेजलाच भेटणार आहोत. तिथे आम्ही सामान कसं लावतो आणि कसं काय असेल पुढे ते आपण पाहणार आहोत. तर अशा प्रकारे आता आमच्या रेचलने आणि रिचाने मिळून जे काही सगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या आम्ही इथे स्टॉलवर लावलेल्या आहेत. बघूया आता नवनवीन दुसरं कोण काय काय लावणार आहे. तर तुम्ही आमच्या रेचलच्या स्टॉलवर व्हिजिट करू शकता, म्हणजेच इन्स्टावर जे नॉटोपिया म्हणून अकाउंट आहे त्याच्यावर व्हिजिट करा. याही पलीकडे जाऊन तिने बऱ्याचशा वस्तू बनवलेल्या आहेत. आता जेवढं पॉसिबल झालं तेवढं आम्ही इथे घेऊन आलेले आहोत.
तर आता आपण कॉलेजच्या एंट्रन्समध्ये आहोत आणि आपले स्टॉल लागलेले आहेत. पाहूया आता, इथे मोजके स्टॉल आहेत, पण तरी पण त्यांचीही इच्छा आहे की आपल्या यूट्यूबद्वारे त्यांचं प्रमोशन व्हावं किंवा त्यांनाही थोडंसं आपण प्रसिद्ध करू शकत असाल तर करावं. तर आपण त्यांच्याकडे जाऊया आणि आता स्टॉलची व्हिजिट देऊया. Good morning madam.
Good morning.
Yes, आपने आज क्या स्पेशल लाया है यहाँ पर?
ये मेरा बादशाह ट्रीट करके है and I am specialized in making chocolate mousse, which is pure of chocolate and cream, nothing else, pure, only pure of chocolate. And I have Maggi balls, that is also veg Maggi potato balls. We make it at home only. If any order, please do contact us. Badshah Treats, number 9833513591.
Okay.
Mrs. Badshah.
तर त्यांना तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करू शकता सपोज तुम्हाला काही ऑर्डर करायचं असेल तर. हम आए हैं वसई से, सपोज किसी ने वसई से ऑर्डर किया, ज़्यादा क्वांटिटी में वगैरह रहेगा तो आप
Courier they have to bear, Swiggy और वो आपको बेयर करना पड़ेगा.
चलेगा. Thank you.
Courier charges extra. Okay, thank you.
आता जाऊया आमची ऐश्वर्ताई, जी माझ्या मावशीची नात, तिच्याच रेफरन्सने आपण इथे आलेलो आहोत. ऐश्वर, तू काय बनवलेलं आहे आणि काय तू स्पेशल आज देणार आहे आपल्याला?
डोनट्स आहेत, चॉकलेट डोनट्स आणि लेजमध्ये you can choose toppings, तुमचे फेवरेट टॉपिंग्स. कांदा आहे, टोमॅटो आहे आणि काकडी आहे आणि तीन टाईपचे सॉसेस आहेत. You can choose and make your own salad.
Okay, all the best. ऐश्वरने काहीतरी ट्राय केलं आमच्या. Yes, good morning.
Good morning.
हे पण आपल्या वसईचेच आहेत. वसईकरांच्या हातामध्ये भरपूर कला आहे, तुम्ही पाहिले असेल, सगळ्यांच्या हातात कला आहे. देवाने कुठेतरी एक सुप्त गुण सगळ्यांना दिलेला आहे आणि त्याचा यूज करणं जास्त गरजेचं आहे. ताई, तुझं नाव सांग ना.
माझं नाव जेसिका कोलासो आहे.
कुठची तू?
मी आकाशवाडी गिरीज मंदिर. माझ्याकडे हे रिबीनचे मी सुंदर असे फ्लावर्स बनवते, बोज बनवते सॅटिनचे व सॅटिन रिबीनचे हे मोठे बोज आहेत.
खूप सुंदर बनवलेलं आहे.
हे स्क्रंची आहे व मी अजूनही बुकेज असं बनवते. माझी ID तुम्हाला दाखवते, त्याच्यावरती तुम्ही फॉलो करू शकता.
त्या ताईलाही तुम्ही सपोर्ट करू शकता. ती आपल्या वसईचीच आहे. लग्नाचे बुकेज वगैरे ती बनवते. तुम्ही तिला जर ऑर्डर केली तर तिलाही तुमचा एक सपोर्ट मिळून जाईल. तर सध्यापुरते तरी एवढे स्टॉल आहेत. दिवसभरात ज्या काही उलाढाली इथे होणार आहेत त्या आपण घेऊया हळूहळू.
मी ॲक्च्युली लेस खाण्याच्या विरुद्ध आहे, तरी पण ते लेस हेल्दी कसं करता येईल ना ते आपल्याला ऐशर दाखवणार आहे. ऐशर, कुठली एक फ्लेवर घे आणि त्याच्यामध्ये तू तुझी काय रेसिपी आज बनवते ते आम्हाला बघायचं आहे. घरी बसल्या बसल्या टाइमपास. मुलं जेवणातले काकडी, टॅमॅटो सगळं बाजूला काढतात ना, आता हे बरोबर खातील ते. तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून बघूया आपण. अच्छा
Crush करायचं.
ऐशर, तुला ऑर्डर आली तर तू घेशील ना?
घेन घेन, ऑफकोर्स.
सगळ्यांची ऑर्डर घेऊ.
ऐशर, हा.
टोमॅटोज.
येस, लेजला आपण हेल्दी बनवतोय.
हे काकडी,
मसाला चिप्स.
मग कांदा.
ऐशर, किती प्रकारच्या चटण्या बनवून आणल्यात तू?
तीन सॉसेस आहेत, एकदम स्वीट आणि मस्टर्ड, हालापिनो is medium आणि चिपोले तेवढं तिखट आहे थोडं. कोणतं पाहिजे?
ओके, मग तू सांग. अच्छा, असं पण असतं, म्हणजे तिघामधलं नाही टाकणार तू?
तिन्ही पण चालेल.
हां, थोडं थोडं टाक, बघते ना कसं लागते ते.
Your choice.
पोटात गडबड झाली म्हणजे झालं.
नाही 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 होणार.
जस्ट थोडंसं एंटरटेनमेंट करतोय आपण. हा, तुम्हाला आवडलं तुम्ही घरी बनवून बघा, कारण ऐशरला इथे स्टॉलला कस्टमर भरपूर मिळाले.
चिपोले चिपोले हां.
ऐशर, ह्याला तू काय नाव दिलंय?
ब्रिंग your own bag त्याचं टॅगलाईन आहे. चिप salad.
पण आता हे Chips salad, okay. आपण म्हणूया ओली भेळ आपल्या गावठी भाषेत.
हे जाईल कोथिंबीर गार्निश.
ओके,
मिक्स करून पाहिजे का तुम्ही करता?
आम्ही करतात आता काय करायचं, तू दिली आम्हाला ते आम्ही ट्राय करून बघितलं. बघूया ऐशर पास की नापास ती. मे बी चटरपटर कोणाला आवडत नाही, मला पण कधी कधी चटरपटर खायला आवडते. मी ट्राय करते ऐशर, मस्त आहे खरं सांगते, कवा तरी ट्राय करायला बरी आहे. तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून बघा. तर फायनली आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आम्ही आमचं सगळं स्टोअर आटपून निघालेलो आहोत. दुकान बांधाबांध केलेली आहे. सो फ्रेंड्स, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा व्हिडिओ किंवा व्लॉग म्हणा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.